मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आजच्या भागामध्ये पार्थ आणि नंदिनी दोघेही बाहेर आईस्क्रीम खात खात गप्पा मारत असतात. तेव्हा नंदिनी आता काव्याबद्दल पार्थला सांगू लागते. तुम्हाला एक सांगते, काव्य एवढीसुद्धा डिफिकल्ट नाही आहे. तेव्हा पार्थ आता तिच्याकडे पाहून खूपच गोड हसतो. नंदिनी विचारते, अहो का हसलात? मग पार्थ म्हणतो, काव्य तुमच्यासाठी भूगोलाचा सोपा पेपर असेल, परंतु माझ्यासाठी नाही. माझ्यासाठी तो खूप डिफिकल्ट पेपर आहे, तो सुद्धा गणिताचा. तो नव्हता का, त्यामध्ये वेगवेगळे प्रकार असतात ते गणिताचे, त्यातला एक प्रकार म्हणायचं, असा अवघड पेपर, असं म्हणून दोघेही हसतात. तेव्हा नंदिनी हसतच विचारते, अच्छा म्हणजे गणित घाबरवतो का तुम्हाला? तेव्हा पार्थ म्हणतो, तसं नाही, माझ्यासाठी जरा तो स्कोरिंग विषय होता, पण कधी कधी असं समीकरण यायचं ना तिथे मी अडकायचोच. आता काव्याच्या बाबतीत सुद्धा अगदी तेच झालंय, मी अडकलोय जरा, मला कळतच नाही मी नक्की कुठे चुकतोय. हे समीकरण काही सुटता सुटेना आता, आणि म्हणूनच म्हटलं काव्य माझ्यासाठी ना एक गणिताचा पेपर आहे. तेव्हा नंदिनी हसते आणि म्हणते, पण एक आहे हा, गणितासारखा दुसरा मित्र नाही कुठे. पण तुम्ही कितीही वेळा चुका, पण जे खरं उत्तर आहे ना ते बदलणार नाही. तेव्हा पार्थ म्हणतो, मला तर सध्या दोन्हीही अगदी कठीणच वाटतं, गणिताचा पेपरसुद्धा आणि काव्यासुद्धा. कारण काव्य आहेत ना, त्यांचा स्वभाव असा आहे, त्या कधी काय रिॲक्ट होतील ना हे सांगताच येत नाही. कारण रागवल्या की इतक्या रागवतात ना की विचारूच नको. कारण विचारायला गेलं की अगदी भास्कन अंगावर येतात. पण तुम्हाला एक माहिती आहे का मी काव्याला काय म्हणतो? नंदिनी अगदी एक्साइट होऊन विचारते, काय म्हणता? तेव्हा तो म्हणतो, फिसकारलेली मांजर म्हणतो. तेव्हा नंदिनीला हसूच आवरत नाही. मग पार्थ आता पुढची गंमत सांगतो, त्या मला काय नावाने हाक मारतात माहिती आहे का? नंदिनी पुन्हा एक्साइट होते आणि विचारते, काय बरं? मग देशमुखांचा आर्किटेक्ट बोका असं म्हटल्याबरोबरच आता नंदिनी खूप हसू लागते. ती म्हणते, हे मला माहीत नव्हतं, पण तुम्ही दोघे ना अगदी परफेक्ट आहात एकमेकांसाठी. म्हणजे काव्या आग आहे तर तुम्ही पाणी आहात, आणि संसार चालवायला हे असंच कॉम्बिनेशन हवंय. दुसरीकडे रम्या आता काव्याकडे आलेली असते आणि उगीचच तिच्या जखमेवर आता तेलमीठ चोळून चांगली नंदिनी विरोधात तिला भडकवणार असते. मग आता शहाणपणाचा आव्हानत रम्या म्हणते, जे झालं ते चुकीचंच झालं हा काव्या, पण सगळ्यात जास्त चुकीचं काय झालं माहिती आहे? नंदिनीने म्हणजे तुझ्या सख्या मोठ्या बहिणीने तुझ्यावर अशा पद्धतीने हात उचलायला नको होता. पण तुला जो काही त्रास होतोय ना काव्या, तो मी नक्कीच समजू शकते. पण तुला एक सांगू, काहीही झालं असतं ना तरीही मी तुझ्यावर कधीही हात उचलला नसता, मला हक्क असताना तरीही, असं म्हणून ती काव्याला अजूनच भडकवून देत असते. मग काव्या अगदी धक्क्यानेच रम्याकडे पाहते तर रम्या मात्र आता गालात हसते. त्यानंतर काव्या थोडी पुढे जाते आणि विचार करत असते, कारण नंदिनीमुळे तिचा अपमान झालेला असतो. नंदिनी पार्थला समजावते, मला माहिती आहे सध्याची काव्या आहे ना ती पटकन रिॲक्ट होते, पटकन चिडते आणि काही पण बोलते, कारण समोरची व्यक्ती तिच्यासाठी काय काय करते, किती एफर्ट्स घेते याचं ना बिलकुल भान नसतं तिला. पण मला हेही माहिती आहे माझी काव्या खूप चांगली आहे खरंच, कारण तिचा जन्म झाल्यापासून मी तिला बघतीये. तुम्ही आधीची काव्या काही बघितली नाहीये. तेव्हा पार्थ म्हणतो, पाहिली आहे मी, कारण लग्नाआधीची काव्या थोडी थोडी आठवते मला. अगदी हसणारी, निखळपणे खुश राहणारी, हसता हसता बोलता बोलता समोरच्याची अगदी फिरकी घेणारी. मला तर तीच काव्या लक्षात आहे, दुसरी नाहीच. आणि मला या काव्याला ती काव्या परत मिळवून द्यायची आहे. आणि म्हणूनच त्यांची सगळी चिडचिड, त्यांचा रागराग, त्यांची सगळी बडबड, सगळं काही मी सहन करत असतो. हो, पण त्यांना आनंद देण्याचा प्रयत्न अजिबात सोडत नाही हां. तेव्हा नंदिनी हसते आणि म्हणते, छान, तुमच्या दोघांच्या नात्याचं टेन्शन घेण्याची मला काही गरज नाही. तेव्हा पार्थ म्हणतो, नाही, अजिबात टेन्शन घ्यायचं नाही कसलं. नंदिनी पार्थला सल्ला देते, तुम्ही ना अगोदरचीच काव्या लक्षात ठेवा, म्हणजे तुम्हाला कसलंही टेन्शन येणार नाही. म्हणजे एक वेळ मी कशी आहे माझ्या मनाचा अंदाज लावणं फार कठीण आहे हां. म्हणजे एखाद्याची मी विकेट घेईल की फिरकी घेईल मला काही सांगता येणार नाही. पण काव्या मात्र मनाने खूप स्वच्छ आहे. She is a easy catch. तेव्हा पार्थ म्हणतो, काय एझी कॅच, कसला एझी कॅच? आज एक महिना झालाय लग्नाला, आम्ही तर गळ टाकून बसलोय, पण आमच्या गळाला काही काव्या नावाचा मासा लागलेला नाही. मग पुढे आता नंदिनी म्हणते, पण काव्या खरंच खूप प्रेमळ आहे, ती अशी दुसऱ्यांवर हक्क गाजवते आणि एकदा का तुम्ही तिचे अगदी खासमखास झालात ना, मग तुमच्यासारखं जगात सुखी कोणीच नाही, कारण ती अक्षरशः मग जीव ओवाळून टाकेन. तेव्हा पार्थ आता हे ऐकल्यानंतर खूपच खुश होतो आणि म्हणतो, ऐकायलाच हे खूप छान वाटतंय नंदिनी, कारण काव्या आणि माझ्यावर जीव ओवाळून टाकतायत. अरे वा वा, हे ऐकूनच आता पार्थ खुश होतो. पण सध्या तरी आता मी तिचा खासमखास नाहीये ना, आता नंतर होईल, परंतु आता सध्या खासमखास तिचे तुम्हीच आहात. मग नंदिनी म्हणते, हो ते तर आहेच, म्हणजे जगात काहीही हो, कितीही वाद झाले आमचे, मी मात्र तिची लाडकी नंदिनी ताईच राहीन. मग आता पार्थ आणि नंदिनी अजूनच काव्याबद्दल गप्पा मारू लागतात. दुसरीकडे रम्या ही काव्याला म्हणते की अगं तुझ्या नंदिनी ताईबद्दल जेवढं काही ऐकलंय ना त्यापेक्षा जरा ती दोन पावलं पुढंच निघाली, कारण इतक्या कमी दिवसांमध्ये घरातील सर्वांबरोबर किती छान जुळवून घेतलं ग तिने. सॉरी हा काव्या, मागच्या वेळी मी तुझ्या आईवडिलांच्या संस्काराबद्दल बोलले मी तुला, पण मी माझे शब्द आता मागे घेते, त्यामुळे खरंच सॉरी असं म्हणून रम्या आता काव्याच्या मनात जागा मिळवण्याचा प्रयत्न करते. पण खरंच माझं तेव्हा चुकलं, त्यांनी खरंच खूप चांगले संस्कार केले आहेत तुमच्यावर.
आणि आपली नंदिनी आहेच की एक चांगली सून, एक चांगली बायको आणि एक चांगली बहीण. तेव्हा काव्या धक्क्याने आता रम्याकडे पाहते आणि विचारते, काय चांगली बहीण? हो ना, चांगली बहीण तर ती आहेसच. मग आता रम्या म्हणते, हो ना, बघ ना आता तूच, स्वतःचा तिने एवढा कडवट पास्ट हा लगेचच मागे सुद्धा टाकला. या घरात आल्यापासून अगदी दुसऱ्या दिवसापासनं जसं काही झालंच नाहीये असं वागायला तिने सुरुवात सुद्धा केली. कारण ज्याच्याबरोबर लग्न ठरलं होतं तो माणूस असा सतत वावरत असताना त्याला निग्लेक्ट करायचं आणि दुसऱ्याच माणसाच्या मागे पुढे धावायचं हे खूप अवघड असतं ग, असं म्हणून रम्या काव्याच्या मनात नको ते भरवते. पुढे रम्या म्हणते, मला नसतं हे सगळं करायला जमलं, कारण हे करायला ना खूप करेज लागतं. पण हो, मी माझ्या बहिणीवर सगळ्यांसमोर असता हात नसता उगारला आणि तिला अशी माफी तर मागायला सांगितलीच नसती. मग आता रम्याचं बोलणं ऐकून काव्या तिच्याकडे पाहतच राहते. पुढे रम्या म्हणते, म्हणजे माझ्या आईचीच खरं तर तुला माफी मागायला सांगितली. अगं पण कसं आहे ना, चूक आईचीच होती आणि आत्ताच मी तिला सध्या ओरडून आले. अगं आईने सुद्धा अगदी अतिच केलं. मी जर तुझ्या जागी असते ना काव्या, तर मी केक भरवला नसता, तिच्या तोंडालाच फासला असता. आणि चूक माझ्या आईची असताना नंदिनीने तुला तिची माफी मागायला सांगितली, हेच मला अजिबात पटलेलं नाही. इकडे आता पार्थ हा नंदिनीला विचारतो, नंदिनी तुमचं काव्याबरोबर एवढं पटतंय, तुम्ही दोघी बहिणी आहात, तर तुम्ही एकदा काव्याबरोबर जाऊन बोलता का? म्हणजे थोडाफार गुंता सुटला तर बरं होईल ना, माझा आणि तुमचा सुद्धा. तेव्हा नंदिनी उठते आणि पार्थकडे पाहत असते, त्याला म्हणते, आता तुम्ही बोलताय ना तर मलाही असं वाटतंय की काव्याशी जाऊन थोडं बोलायला हवं. इनफॅक्ट आत्ता एवढा वेळ मी काव्याबद्दल खरं तर बोलतीये, पण असं वाटतंय मी कधी एकदा तिच्याशी अगदी मनमोकळेपणाने बोलेल आणि सगळ्या गोष्टी अगदी नॉर्मल होतील. मला काय वाटतं, आपण दोघांनी सुद्धा बोलूयात का, असं नंदिनी विचारते. पार्थ आता जरा घाबरतोच आणि म्हणतो, नाही नाही अहो, मी नाही बोलणार त्यांच्याबरोबर, कारण मासे आणि दूध एकत्र खाल्ल्यानंतर वेगळीच रिॲक्शन येते, तुम्हाला माहीत असेल ना, त्यामुळे नकोच बाबा, मी नाही येणार काव्याबरोबर बोलायला, तुम्ही आपल्या एकट्याच जा आणि बोला काव्याशी, मी वॉकला जातोय, त्या झोपल्या की मी येईन परत. तेव्हा नंदिनी हो म्हणते. पार्थ आता तेथून जातो तर नंदिनी काव्याच्या रूमकडे जायला निघते. इकडे रम्याचं अजून काव्याच्या मनात नको ते भरवण्याचं सुरूच असतं. ती म्हणते, काव्या तुझं दुःख काय आहे ना ते मी समजू शकते, कारण त्या नंदिनीने ना माझ्यावरती सुद्धा हात उचललाय आणि मलाही तिने माफी मागायला लावली. अगं आपण दोघीही एकाच पारड्यात आहोत काव्या, त्यामुळे तू आता काळजी घे, मी येते, असं म्हणून रम्याने आता काव्याच्या मनात ते भलतं सलतं आता भरवून ठेवलेलं असतं. त्यानंतर रम्या आता जायला निघते, दार उघडते आणि पुन्हा मागे काव्याकडे पाहते. तेवढ्यातच नंदिनी आता समोरून येते तर रम्या तिच्याकडे पाहून हसते आणि म्हणते, Hello Nandini, wish you many many happy happy 1 month anniversary, good night असं मोठ्या तोऱ्यातच म्हणत ती आता नंदिनीकडे पाहून हसते आणि तेथून जाते. मग नंदिनी विचार करते, ही काय करत होती काव्याच्या रूममध्ये, असं म्हणून ती आता काव्याच्या रूममध्ये जाते. तेथे गेल्यानंतर दरवाजातच उभी राहते तर काव्या समोर खुर्चीवर बसलेली असते. नंदिनी आता तेथेच थांबते आणि दरवाजा ठोठावत आत येऊ का असं काव्याला विचारते. तेव्हा काव्या आता नंदिनीकडे पाहत खूपच चिडलेली असते, कारण रम्याने तिच्या मनात खूप काहीसं आता भरवलेलं असतं. कारण नंदिनीताईने वसुआत्याची मला माफी मागायला सांगायलाच नको होती असं काव्याच्या मनात येतं आणि हे तिचं पूर्णपणे चुकलंय. पुढे आता रम्याचं बोलणं तिला आठवतं, जर मी नंदिनीच्या जागी असते तर माझ्या बहिणीच्या अंगावर मी असा हात कधीही उचलला नसता. मग रम्याचं हे सगळं बोलणं आता तिला आठवून त्रास होत असतो, नंदिनीचा रागसुद्धा येत असतो. तेव्हा नंदिनी विचारते, काव्या अगं बोल ना, येऊ का आतमध्ये मी? तेव्हा काव्या रागातच उठते आणि लगेच नंदिनीकडे रागात पाहते. नंदिनी आता तिला समजवण्याचा प्रयत्न करते, अगं काव्या हे बघ, मगाशी जे काही झालं त्याबद्दल मला माफी मागायची आहे. मग आता काव्या पुढे काही न ऐकता लगेचच दरवाजा बंद करून घेते. आता काव्याने तोंडावर दार बंद केल्यामुळे नंदिनीला खूपच वाईट वाटतं आणि ती बिचारी एकदमच शांत होते. मनात विचार करते की एवढं जिवारी लागलं असेल का काव्याच्या, पण सॉरी हा काव्या, मला माहीत आहे हे नक्की कुणामुळे झालंय असं म्हणून ती विचार करते. तर दुसऱ्या दिवशी जीवा हा आंघोळ करून बाहेर येतो आणि टॉवेल ड्रेसिंग टेबलवर टाकतो. तर आता तो नेमका टॉवेल हा आणि नंदिनीचा जो लग्नाचा फोटो असतो ना त्यावरच पडतो. मग जीवा त्या फोटोकडे पाहतच राहतो, त्याच्यावरचा टॉवेल काढतो आणि त्या फोटोकडे खूप वेळ असा पाहत त्याला आठवतं की नंदिनी रात्री मला काय काय म्हणून गेली की एका महिन्यापूर्वी तुम्ही जसे होतात ना अजूनही तसेच आहात, निदान या एका महिन्यामध्ये मी थोडी तरी पुढे गेली आहे आणि निदान हसायला तरी शिकली आहे, परंतु तुमचं तर वेगळंच आपलं काहीतरी सुरू असतं, तुम्ही आहात तसेच आहात अजून. तुम्ही जर कायम असेच राहणार असाल आणि बायको म्हणून मी कायमच फेल होणार असेल तर या लग्नाला तरी काय अर्थ आहे, आणि मलाच बायको म्हणून मी लुजर वाटायला लागली आहे. मग आता हे सगळं आठवून जीवालाच त्रास होऊ लागतो आणि तो म्हणतो, काल रागाच्या भरामध्ये मी खूप काही बोललो नंदिनीला, खूप काही बोललो, तिच्या मनाला खरंच खूप लागलं असेल, इतकं बोललो की तिने स्वतःला असं लुजर समजावं. पण नाही नाही, ती लुजर नाही आहे, कारण ती आहे म्हणून मी इतका तरी नॉर्मल झालोय, पण तिला असं हर्ट करून नाही चालणार असं म्हणून आता जीवा काहीतरी पावलं उचलण्याचं ठरवतो. मी अगोदर जाऊन तिला सॉरी म्हणतो, पण ती माफ करेल का मला हाच प्रश्न जीवाच्या मनात असतो. त्यानंतर तो आता कपाटातून कपडे घ्यायला जातो, पण तेथे आता नंदिनीने गिफ्ट ठेवलेलं असतं. हे गिफ्ट तिने त्याला काल दिलेलं असतं ना, तेच गिफ्ट तेथे असतं. मग त्या गिफ्टकडे तो खूप वेळ पाहतच राहतो. त्यावेळी आता ते गिफ्ट तो हातात घेतो आणि उघडून पाहतो तर त्यामध्ये फक्त त्याच्याच नावाचं घड्याळ असतं. नंदिनीने दोघांसाठी कपल वॉचेस जे आणलेले असतात ते तिने तिचं घड्याळ काढून घेतलेलं असतं. मग त्याला रात्रीचे सर्व प्रसंग आठवतात की कशाप्रकारे नंदिनीने सर्वांसमोर मला हे गिफ्ट दिलं होतं. तर जीवा आता ते घड्याळ हातात घालतो. मग त्याला आठवतं नंदिनी म्हणाली होती की या घड्याळामध्ये एक बटन आहे, ज्याला अगोदर पॅचअप करायचं असेल त्याने हे बटन दाबायचं. तर आता जीवाला अगोदर पॅचअप करायचं असतं नंदिनीबरोबर, म्हणून तो ते बटन दाबतो. तर इकडे नंदिनी ही आता स्वयंपाकघरात असते सुद्धा आता आपल्या हातामध्ये ते घड्याळ घातलेलं असतं, परंतु ती मिक्सरवर मसाला वाटत असते, त्यामुळे तिच्यापर्यंत पटकन घड्याळामध्ये येणारा आवाज जात नाही. जीवाला समजतं की आता नंदिनी बरोबर माझ्याबरोबर पॅचअप करेल, कारण आता घड्याळामध्ये जर तो आवाज गेला तर नंदिनीला समजेल की जीवाला माझ्याबरोबर पॅचअप करायचं आहे म्हणून. नंदिनी मात्र आपलं काम करत असते. पार्थ आता तेथे येतो आणि विचारतो, हे काय, तुम्ही एकट्याच काम करत आहात आणि तुमचा पार्टनर कुठे आहे? तेव्हा नंदिनी म्हणते, माझा पार्टनर आणि इथे किचनमध्ये ते असतील, तिकडे रूममध्ये झोपले असतील. त्यावेळी आता जीवा नाही हो, तुमच्या किचन पार्टनर कुठे आहे असं पार्थ विचारतो. मग आता नंदिनी हसते आणि म्हणते, तुम्ही आईंबद्दल बोलताय का? त्या गेल्या आहेत नावं ठेवायला. मग पार्थ आता शॉक होतो आणि विचारतो, नावं ठेवायला? तेव्हा ती म्हणते, 2 महिन्याच्या बाळाचं नाव ठेवायला? अहो म्हणजे त्यांच्या ज्या मैत्रीण आहेत ना अंजली वाडकर, त्यांच्या नातवाचं बारसं आहे. महिन्यांचं झालं ना ते बाळ, त्यामुळे त्याचं बारसं आहे आणि नाव ठेवायचंय. तेव्हा पार्थ म्हणतो, हो आलं आलं लक्षात, आई काय ते कवरून नाव सुचवा वगैरे आपल्याला म्हणत होती त्याबद्दलच ना? नंदिनी म्हणते, हो त्याबद्दलच गेले आहेत त्या. मग नंदिनी विचारते, तर विचारलं का आईंनी कवरून नाव काय आहे? मग आता पार्थ म्हणतो, हो. मग तो विचारतो, तुम्हालाही विचारलं होतं का? मग तुम्ही काय सुचवलं नाव बरं? नंदिनी म्हणते, मी सुचवलं कवरून कविता, छान नाव आहे ना? पार्थ म्हणतो, हो आहे छान. मग नंदिनी विचारते, तुम्ही काय सुचवलं ते सांगा ना. पार्थ हसतो आणि म्हणतो, मी काय सुचवणार, काव्या. मग काव्याचं नाव घेताच नंदिनी म्हणते, हो मला माहीत होतं तुम्ही हेच नाव सुचवणार. आता एक मिनिट हा असं म्हणून ती आता ज्यूस करत असते. त्यानंतर पार्थ विचारतो, बरं ह्या वसू आत्या आणि बाबा दिसत नाहीत, कुठे गेले आहेत बरं? त्यावेळी नंदिनी म्हणते, अच्छा ते दोघे का तळेगावची प्रॉपर्टी बघायला गेले आहेत, आता संध्याकाळपर्यंत ते येतील सुद्धा. मग पार्थ म्हणतो, हो ते म्हणाले होते मला, कारण वसू आत्याची काही सही वगैरे लागणार आहे ना म्हणून. मग आता पार्थ विचारतो की हे काय बनवताय आज वेगळा नाश्ता वगैरे? नंदिनी म्हणते, स्पेशल असं काही नाही, पण जीवा म्हणाले रोज तोच तोच नाश्ता करून कंटाळा आलाय, जरा वेगळं काहीतरी बनवा म्हणून चाललंय आपलं, म्हणूनच त्यांच्यासाठी मी बनाना स्मूदी करत होते. तेव्हा पार्थ म्हणतो, अरे बापरे, स्मूदी अँड ऑल, लकी आहे हा जीवा. तेव्हा नंदिनी म्हणते, जीवा लकी नाही आहे, तुम्ही लकी आहात.
पार्थ विचारतो, मी कसा काय? नंदिनी विचारते, अहो मला स्मूदी वगैरे करता येते का? नाही ना. अहो या ना खरं तर काव्याच्या रेसिपी आहेत, आत्ता तर खरं मला हे आठवतच नव्हतं. मग म्हटलं की काव्याला विचारूयात, मग नंतर ठरवलं की नकोच, आपण आपलं करूयात, असं म्हणून ती शांत राहते. तेव्हा पार्थ विचारतो, काय झालं? कारण काव्याचं नाव घेतल्यानंतर तुमचा चेहरा का पडला? तेव्हा तो आता तिला सारखा सारखा विचारतो. मग नंदिनीला आठवतं की कशा प्रकारे रात्री पार्थने जेव्हा मला रूममध्ये पाठवलं होतं काव्याबरोबर बोलण्यासाठी, तिला समजवण्यासाठी, तर काव्याने काहीही न ऐकता लगेचच माझ्या तोंडावर दार बंद करून घेतलं होतं. मी तोच विचार करू लागते. तर पार्थ पुन्हा पुन्हा विचारतो, अहो बोला ना, काल जेव्हा तुम्ही काव्याबरोबर काही बोलायला गेलात तेव्हा त्या काही उलटसुलट बोलल्या का तुम्हाला? ती नंदिनी म्हणते, नाही हो, मला ती काहीच बोलली नाही. मला काही हवंय का? तुम्ही बसा ना, मी कॉफी आणते तुमच्यासाठी पटकन, बसा बसा तिकडे जाऊन, असं नंदिनी म्हणते. तेव्हा पार्थ म्हणतो, नको मला कॉफी वगैरे नकोय, तुम्हाला काढा बनवता येतो का? काढा तो द्या बनवून. वेळी ती आता काळजीनेच विचारते, काय झालंय तुम्हाला? तुम्हाला बरं नाही आहे का? बनवते मी. मग आता तो म्हणतो, नाही मला नाही काही झालं, मला काव्यासाठी काढा बनवून हवा आहे. मग आता नंदिनी विचारते, तिला काय झालं आता? तिला बरं नाही वाटत आहे का? पार्थ म्हणतो, काही नाही, सकाळी उठल्या ना तेव्हा त्या पाठ धरून बसल्या होत्या आणि I think त्यांना थोडासा ना ताप आलाय, म्हणजे मला जाणवलं. तेव्हा नंदिनी जरा घाबरते आणि म्हणते, मी ना पटकन काढा करते तिच्यासाठी, तुम्ही जरा बसा हां. मग आता पार्थ म्हणतो, ऐका ना, तुम्ही काव्यासाठी काढा बनवताय तर मी जरा मदत करू का? तेव्हा नंदिनी हसते आणि म्हणते, काढा करायला काही मदत लागत नाही, तुम्ही थांबा मी करते पटकन, आणि आता थांबलाच आहात ना तर नाश्तासुद्धा करून जा, असं म्हणून नंदिनी लगेचच काढा बनवायला घेते. तर पार्थ डायनिंग टेबलकडे जाऊन बसतो. इकडे आता काव्या उठलेली असते आणि पाठ धरूनच ती चालत असते. त्यानंतर त्या खुर्चीत बसते आणि पाणी पिते. तिच्या अंगामध्ये ताकदसुद्धा नसते काही करण्याची किंवा काही बोलण्याची. मग स्वतःशीच बडबडत असते, या घरात कुणाला काही सांगण्याची सोयच नाही आहे. मग नंदिनी तेथे येते आणि म्हणते, सांगितलं नाहीस तरीही ज्यांना काळजी आहे ना त्यांना अगोदरच समजतं. मग आता नंदिनी आतमध्ये येते आणि तिला म्हणते, हे घे, हा काढा घे, छान मिरी, दालचिनी, ओवा, बडीशेप टाकून काढा बनवलाय आणि गरमागरमच पिऊन घे, तुला बरं वाटेल. तेव्हा काव्या रागातच नंदिनीकडे पाहते आणि तिला सारखं सारखं रम्याचं ते बोलणं आठवतं. मग आता हे सगळं आठवल्यानंतर काव्याला अजूनच राग येतो. नंदिनी म्हणते, अगं घे ना काव्या काढा पिऊन. तेव्हा काव्या रागातच म्हणते, हे बरं आहे हा तुझं, आपल्या आजूबाजूच्या माणसांना बरं नसेल तर लगेच त्यांना काढा प्यायला द्यायचा, औषधंसुद्धा द्यायची, पण त्यांच्या शरीराची काळजी घेण्यापेक्षा त्यांच्या मनाची काळजी घेतली तर बेटर नाही होणार का ताई?
तेव्हा नंदिनीला आश्चर्याचा धक्काच बसतो, कारण काव्याचं हे बोलणं तिला पटलेलंच नसतं. मग ती विचारते, काव्या तुझं मन नाही जपत का गं मी? आणि मीच काय तर हे अख्खं घर धडपड करतं अगदी तुझं मनसुद्धा जपण्यासाठी. या घरातली सगळी माणसं आणि मुख्य म्हणजे पार्थ, अगं ते खरंच किती काळजी घेतात तुझी. तुला काय हवं नको ते सारखं तुला विचारत असतात, तरीही तू अशी का वागतेस? असं शहाण्यासारखं आता नंदिनी तिला समजावू लागते की काव्याला काही गोष्टी आत्ता तरी समजतील, परंतु नाही, काव्याच्या मनात राग आणि द्वेष हा भरलेला असतो. ती म्हणते, ताई बस झालं आता, खरंच बस, कारण मला परत परत तेच तेच नको आहे, कारण हे सगळं ऐकून ना मला अक्षरशः कंटाळा आलाय. आणि ताई तुला एक सांगू, अगं या घरातली बाकीची माणसं माझं मन कसं जपतात हे बघण्यापेक्षा तू माझं मन कसं दुखावतेस ते बघ जरा, असं म्हणून ती नंदिनीचंच मन आता दुखवते. तेव्हा नंदिनीला काव्याचं बोलणं ऐकून वाईट वाटतं. मग आता नंदिनी तरीही तिला समजवण्याचे प्रयत्न सोडत नाही. ती म्हणते, काव्या इतर कुणीही तुझ्याबरोबर जर वेडवाकडं बोललं, वेडवाकडं वागलं तर त्यांना मी बोलत नाही का? तुझी बाजू घेत नाही का? सांग ना. मग तसंच जर तू चुकलीयेस आणि चुकीचं वागलीयेस तर तुला समजावून सांगणं हे माझं काम नाही आहे का? आणि मोठी बहीण म्हणून माझं हे कर्तव्य आहे की नाही? जसं तुला आत्ता बरं नसताना हा काढा करून आणणं, मला सांग आता शरीराचं दुखणं काढा बरं करतो की नाही? मग आता असं समज मनाला जेव्हा बरं वाटत नसेल म्हणजे मिळणारी उपदेशाची कडू गोळी म्हणजे नंदिनी ताई. मग काव्याच्या अजूनच तळपायाची आग मस्तकात जाते. ती म्हणते, नको आहे मला तुझ्याकडून कडू काढासुद्धा नको आहे आणि तुझे उपदेशाचे धडेसुद्धा मला नको आहेत आणि सल्ले तर अजिबातच नको. नंदिनी आता तिला काहीच बोलत नाही. ती म्हणते, अगोदर तू काढा घे, हे बघ माझा राग असा काढ्यावर काढू नकोस बाळा. अशी लहान मुलासारखी नंदिनी आता सगळं विसरून तिला समजावू लागते. तेव्हा काव्या हट्टीपणा करत ऐकतच नाही. ती सारखी सारखी म्हणत असते, मला नको आहे काढा, तुला सांगितलं ना नंदिनी ताई, असं म्हणून ती आता उठायला जाते तर तिची आता कंबरच खूप दुखत असते. ते पाहून आता नंदिनीलाच टेन्शन येतं. ती काढ्याचा ग्लास तेथे ठेवते आणि विचारते की काय होतंय तुला काव्या? अगं एक मिनिट थांब जरा, तुझी पाठ दुखतीये का? बस बस इथे बरं. तर मागे आता रम्या उभी असते आणि ती नंदिनीकडे खूप रागात पाहते. तेव्हा काव्या तिथे खुर्चीत बसते. मग नंदिनी म्हणते, थांब मी तुझी पाठ ना जरा दाबून देते. तेव्हा काव्या खूपच रागात तिला झिडकारत म्हणते, नको, सांगितलंय ना तुला एकदा. मग आता असं तिने बोलल्यानंतर इकडे रम्या हे सगळं बोलणं ऐकते आणि तिच्या सगळं मनासारखं होतं आणि ती खिदी खिदी हसते. त्यावेळी नंदिनी आता विचारते, का गं काव्या अशी का बोलतेस तू? मग काव्या म्हणते, काही गरज नाही आहे ताई त्याची, मला तुझ्याकडनं ना खरंच काही नको आहे, त्यामुळे तू इथनं प्लीज जा. एकदा म्हटली ना जा तर जा आता. तर आता रम्या खूपच खुश होते.
आणि हसत असते. मात्र नंदिनीला बिचारीला टेन्शन आलेलं असतं की काव्या एवढी हिडीस फिडीस का करते. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये नंदिनी ही जीवाला म्हणते की तुमच्यासाठी खास बनाना स्मूदी बनवली आहे. तेव्हा जीवा खाऊन पाहतो तर पार्थसुद्धा तेथे बसलेला असतो. मग त्यावेळी आता जीवा अगदी थुकूनच देतो आणि म्हणतो की काय आहे, तुझ्या मनात आलं आणि तू लगेचच ते केलं, कशाला केलं? मग नंदिनीला खूपच वाईट वाटतं आणि ती बिचारी रडू लागते. तेव्हा आता पार्थ म्हणतो, बस कर जीवा, अरे तुलासुद्धा काय त्या काव्याची हवा लागली की काय? तेव्हा तो आता रागातच म्हणतो, तुझ्या बायकोशी अजिबात माझं कंपॅरिझन करू नको हां, आणि तू का आमच्या भानगडीत पडतोस, असं रागातच जीवा विचारतो. तेव्हा पार्थ आता रागातच म्हणतो, एक मिनिट, मी तुझा ना मोठा भाऊ आहे एवढं लक्षात ठेव, त्यामुळे जरा नीट बोलायचं अदबीने. तर दुसरीकडे काव्या रागातच म्हणते, माझी नंदिनी ताई ना माझ्या डोक्यावर बसायला लागली आहे, तू या सगळ्याला जबाबदार आहेस. ताई तू इथून निघून गेली ना तर सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील, त्यामुळे तू इथून निघूनच जा. तेव्हा नंदिनीला खूप वाईट वाटतं. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.